या संसारामध्ये आपण रममाण झालोय ताई, असा संसार आहे. या संसारामध्ये दुःख आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे.
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.
जो देखे सो
दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुखिया प्रजा दुखिया, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.
जो
राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुखिया प्रजा दुखिया, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.
एकदा जोरदार टाळ्या. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया, प्रजा दुखिया, संपूर्ण विश्व दुखी आहे. आपल्याला वाटतं आपण सुखी आहे, पण खऱ्या अर्थाने या संसारामध्ये, या जगामध्ये कोणीच सुखी नाही. कोण सुखी आहे? जे भगवंताचं नामस्मरण करता तेच या विश्वामध्ये सुखी आहेत. कारण संसार हा सुख देत नाही. सगळ्या संतांनी संसाराचं वर्णन केलं.
या या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या या संसार नगरी बाजार भरला ग
नगरी बाजार भरला
बाई.
या संसार करी बाजार
हो यात सुख नाही, हो यात सुख नाही,
यात सुख नाही हो, यात सुख नाही,
यात सुख नाही, हो यात सुख नाही,
यात दुःख नाही हो, यात सुख नाही.
या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
बाजार भरला बाई, या संसार बाजार भरला, भरला भरला.
बाजार भरला ग, बाजार भरला ग बाई.
या संसार नगरी बाजार भरला ग बाई. सगळा बाजार आहे या संसारामध्ये. या संसारामध्ये जे पूर्वजांना सुख प्राप्त झालं नाही, आपण सुद्धा सुखी नाहीत आणि पुढच्या पिढीला सुख प्राप्त होईल याची सुद्धा गॅरंटी नाही. फक्त 2 तास कीर्तनामध्ये बसलो तर आपल्याला सुख आहे, आणि घरी गेलं की आपल्या मागे आणा आणा सुरू होतं. साखर संपली, चहा पावडर संपली, कांदा संपला, लसूण संपला, आणा आणा, काना बाना, तपास लागत. कशामध्ये? संसारामध्ये. पण मृत्यू लोकातले लोक म्हणतात आम्ही सुखी आहे. संसारामध्ये तुम्ही सुखीच नाही, तुम्ही फक्त सांगतायत आम्ही सुखी. कशावरून सुखी? माझ्याकडे गाडी आहे, माझ्याकडे बंगला आहे, माझ्याकडे एवढा पैसा आहे जो शेजारच्याकडे सुद्धा नाही. तुमचा 50 करोडचा बंगला जरी असला, ऐका, 50 करोडचा बंगल्यामध्ये 50,000चं तुमचं स्पेशल बेडरूम जरी असलं, 35,000चा कॉटवर 25,000ची गादी जरी असली तरी पडता पडता तुम्हाला झोप आहे का? खरं बोला, आहे का? झोपल्या की काय? कॉटवर झोपता झोपता आपण असे घराकडे नजर मारतो, भिंती पाहतो, पीओपी पाहतो, गुलाबी लाईटच्या जागेवर जर लाल राहिला असता तर किती भारी वाटलं असतं. असं करता करता सकाळचे 4 वाजतात, बाकीचे उठतात, मग हे काका झोपतात. घर सुख देत नाही. सगळ्यात महत्वाचा टर्निंग पॉइंट म्हणजे पैसा सुद्धा सुख देत नाही दादा. ज्याच्याकडे कमी पैसा त्यालाही सुख नाही, ज्याच्याकडे जास्त पैसा तो सुद्धा रात्रंदिवस झोपत नाही. मागचं घर लावलं असेल का, पुढचं घर लावलं असेल का, कपाटाला झटका मारला असेल का? पैसा नाही. मागची आठवण करून देऊ का तुम्हाला? काही वर्षापूर्वी नरेंद्र मोदीजीने सांगितलं होतं, सुनो मेरे प्यारे भारतवासियों, रात को 11 बजे नोटबंदी होने वाली है. बाकीचे असे टीव्ही पुढे उभे होते, कोणाच्या हातामध्ये पाण्याचा ग्लास, कोणाच्या हातामध्ये जेवणाचा ताट. कुणाला असं वाटायचं जर गोड बातमी देत असतील, काय काय सांगत असतील. आणि नोटबंदी सांगितली, ताटा समत धप्पाडकन खाली.
काही काहींनी तर आनंदामध्ये पाण्याचा गोट घेतला मावशी, आणि नोटबंदी सांगताच बरोबर पाणीना गोट वरती बी जायनी खाले बी येणी, you can go उनी गुचकी गया पुचकी. राम नाम सत्य है. बांगला म्हणे शिरापुरी अच्छी है. कशामुळे? नोटबंदी. काकांची काही नाही, पण मावशींची इतकी मजा आली. बिचारा इतक्या रडायच्या. 10 रुपयाच्या नोट पुढे 10 रुपयाची नोट कशी येईल? रात्रंदिवस काबाड कष्ट केले मावशी तुम्ही संसारासाठी. एवढ्या वेड्या झाल्या. आणि नरेंद्र मोदीजीने सांगितलं, नरेंद्र मोदीजीने जेव्हा सांगितलं मावशी उलटा घाम चालायचा तुम्हाला, उलटा. ललितम गलितम पलितम, कसं हुई माय, काय हुई माय, आते काय करू माय. ज्या वेळेला काका 10 रुपये मागायचे, मावशी जवळ रुपया राहत नव्हता. मी कामाला जाते का, माझ्याजवळ पैसे मागतात. आणि नोटबंदी झाली, मग मावशी म्हणायची सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, आठेला पाडू का तटेला पाडू, आते याला पाडलंच ना काय करू, सांगा ना धनी काय करू. काका म्हणे देख आते काहीच करू नको. ज्या दिवशी तुझ्याकडे पैसे मागायचो त्या दिवशी तुझ्याकडे रुपया राहत नव्हता आणि इथला पैसा उन्हात कथा बरं कथा लपाडेल होतात. लपवायची जागा एवढी बारी, उडीदनी दायमा, तोरणी दायमा, गवनी गोंटीमा, बाजरीना गोंटीमा, उरेल सुरेल चहा पावडरना डब्बामा. जर काकाला चहाची तलप लागली तर मावशी चहा पावडरच्या डब्या जवळ सुद्धा जाऊ देत नव्हती. तुम्हाला समजणार नाही, जास्त वाटून देशाल मंगन कडू लागेल तर पिणार नाही. मावशीला माहिती होतं काकाला जर नोटची जागा सापडली तर रोजच्या नोटा गायब होतील. आणि जेव्हा नोटबंदी झाली मग काकाच्या पाया पडायची. काका म्हणे काहीच करू नको, मागच्या दरवाजा वाटी जाय, तो दरवाजा उघाड, त्या सगळ्या नोटा उकडला मध्ये गाड, आकडेला चटार, तू बी जप पण माल बी जपू दे. खरं आहे ना मावशी? असंच झालं होतं ना ताई. पैसा सुख देत नाही हा भ्रम सोडा. पैसा जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर करतो, पण पैसा सुख देत नाही. जेवण सुद्धा आपल्याला जात नाही. पाची पक्वान्नाचा ताट आपल्या पुढे येतो, पण याच्यातलं एकही डॉक्टराने खायला लावलं नाही. कारण काय, डायबिटीस, इंजेक्शन शिवाय पाण्याचा गोट नाही. जीवन एवढं खराब आहे, जगता जगता मुश्किल होतं दादा. 8 दिवस किती महत्वाचे. सोमवार को जन्म हुआ, ऐका, 8 दिवस जीवनाचे किती महत्वाचे आहे. सोमवार को जन्म हुआ, मंगलवार को बड़े हो गए, बुधवार को शादी हो गई, गुरुवार को तो बच्चे भी हो गए, शुक्रवार को बीमार पड़े, शनिवार को अस्पताल गए और एतवार को चल बसे. राम बोलो, बोला बोला, राम बोलो. प्रेत यात्रा पाहिली ना, किती कमालीची असते. पुढचे म्हणतात राम बोलो भाई राम.
राम नाम सत्य है. आणि मागचे म्हणतात शिरापुरी का बेद अच्छा है. तेराव्याला जेवण कुणाचं काही असो, पण जेवणारे आराम करून घेतात दादा. वाढणारे म्हणतात तोंड पाहून वाढा, वाढणारे म्हणतात तोंड पाहून वाढा, आणि खालचे जेवणारे म्हणतात तुझ्या घरून आणलं का, वाढ ना, 100 रुपये दिलते ना आम्ही, वाढ. किती कमाल आहे. आयुष्य सोपं नाही दादा, म्हणून मागायचंय ना भगवंताकडे चांगलं मागा. संसार आणि प्रपंच याच्यामध्ये भगवंताला आपण विसरलो नाही पाहिजे, भगवंताची आठवण आली पाहिजे. याच्याकरता देव दुरावला नको पाहिजे. म्हणून तुकोबाराय सांगतात की तुझा विसर न व्हावा, कारण देवा मला तुझं काहीच नको, फक्त तू पाहिजे. तो मजवावा तो मजवावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग, मला तूच पाहिजे. मग तुकोबारायांनी सांगितलं देवा मला तूच पाहिजे. भगवंत सांगतात मीच जर पाहिजे असेल तुला दुसरा का नको, मी तुझं गुणगान गाईल ना देवा, तुझं गुण मी गाईल, तुझं भजन मी करेल, तुझ्या भजनामध्ये मला आनंद आहे. हीच माझी सर्व जोडी, जोडी म्हणजे धन, हे माझ्यासाठी सर्वात मोठं धन आहे, हीच माझ्या जीवनाची कमाई आहे. कारण देवाचे 6 गुण विश्वमाऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे सहा ही गुणवर्य वसती जेथे. हे 6 गुण आहे, मी आनंदाने भजन करील, हीच माझ्या जीवनातली सर्वात मोठी कमाई आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मग तुकोबारायांनी हे सांगितल्यानंतर देवाने सांगितलं, देवा तुम्हाला मुक्ती देऊ का? तुकोबाराय म्हणे मुक्ती नको, म्हणे मग मोक्ष काहीच देऊ नको. त्याचं उत्तर महाराज तिसऱ्या चरणात.
ओ आ हो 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 न लगे मुक्ती धन संपदा. ओ आ हो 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 न लगे मुक्ती धन संपदा.
नलगे मुक्ती धन संपदा.
हे संत संग देई सदा, संत संग देई सदा,
संत संग देई सदा, संग देई सदा.
हो संत संग देई सदा, संत संग देई सदा,
संत संग देई सदा, संत संग देई सदा.
हो आ हो गुण गाईन आवडीने, हो आ हो गुण गाईन आवडीने.
गुण गाईन आवडी.
हो हो गुण गाईन आवडीने, आवडीने.
वा रे वा, जोरदार टाळ्या. सगळ्यांनी हात वरती घ्या. जे झोपले असतील त्यांनी उठून जा. सगळ्यांनी वरती मोकळे सोडा. सगळ्यांनी राहू द्या काल्यापर्यंत. घ्या वरती सगळ्यांनी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सर्वांनी
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तुम्ही म्हणा आता.
आवाज कुणाचा? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. बोला
श्री राम जय राम.
तुम्ही. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मोठ्यानी. आवाज. सर्वांनी हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय हो.
जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम
जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
सर्वांनी भजन करा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, Rakhumai, Vithoba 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 Rakhumai,
Pundalik वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, शक्ती मुक्ताबाई की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.